पंचावन्न टक्के निधी हा ते खर्चच करू शकले नाही. म्हणजे किती हुशार आहेत बघा. खर्च न करणं, लोकांमध्ये काहीतरी एखाद्या संघर्ष हे करणं, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की समृद्धी महामार्ग होतोय. समृद्धी महामार्गाने नागपूरला मुंबई जोडलं गेलं, बरोबर आहे. त्याला तो थांबवायचा प्रयत्न ह्यांनी केला. मुंबईची मेट्रो आहे, मेट्रो थांबवायचा प्रयत्न त्यांनी केला. कोकणामध्ये कुठलाही उद्योग यायचा म्हटला की अगोदर हे आडवे येतात. काय कोकणाने काय वाईट केलेलं आहे, मुंबईने काय वाईट केलेलं आहे? आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की कोकणी माणसाने कोकणीचा कोकणाचा अभिमान ठेवला पाहिजे. संघर्ष कोणाचा होत नाही, वाद कोणाचा होत नाही. वाद कधी करायचा आणि वाद कधी संपवायचा हे कोकणी माणसाला चांगलं कळतं. ज्यावेळेला आमच्या लोकांच्या हिताचा प्रश्न असेल त्यावेळेला आम्ही भांडत बसणार नाही, त्यावेळेला आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही मनापासून एकत्र राहतो. नुसतं राणेसाहेबांना वचन दिलं नाही, मी दिवस रात्र एक करतो. का करतो? कोकणी मनुष्य आपल्या सभा आपल्या शब्दाचा पक्का असतो. प्रेम करताना मनापासून करतो. भांडायचं असेल तर एक इंच जमिनीसाठी सुद्धा हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत वकिलाचा खर्च करतो. ह्याला कोकणी मनुष्य म्हणतात. आणि म्हणून त्या कोकणी माणसाला कोणी गृहीत धरू नये. आम्ही मुंबईतून येणार आणि इथं राणेसाहेबांना हरवून दाखवणार असं जर कोण वल्गना करत असतील तर त्यांना खाली आत इथं मुंबईला जायला लागेल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आपण शेवटी आपलं प्रेम हे राणेसाहेबांच्या मागे उभं केलं पाहिजे आणि कोकणी माणसाची ताकद ही त्यांना दाखवून दिली पाहिजे. आज बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली, कोणाच्या जीवावर केली? कोकणी माणसाच्या जीवावर केली, कोकणी कार्यकर्त्याच्या जीवावर केली. तुम्ही कोकणाला असं एखादा कसपटाप्रमाणे लेखणार हे चालणार नाही. आमचे मंत्रिपद काय राणेसाहेबांचं एकट्याचं मंत्रिपद नाही, तुमच्यापैकी प्रत्येक माणसाचं ते मंत्रिपद आहे. जर भाताचे शेतकरी असतील, मी तुम्हाला हे सगळं का सांगतो, मला वाडीवाडीवर का जायचं असतं, कारण स्कीम लोकांना माहिती नाही. आपण जर आपली चार तरुण मुलं त्यांना जर आर्मीसारखं ट्रेनिंग दिलं, त्यांना जर सगळ्या इक्विपमेंट दिल्या शेतीच्या, तर आपल्या महिलांना खाली वाकून शेती लावायला लागणार नाही, भात लावायला लागणार नाही. भात लावणं, भात कापणं, शेती नांगरणं, सगळं काय ते मशीन करू शकतं. आणि मग हे जर झालं तर मग चमत्कार होईल. आपण एक वेळा भात लावतो आणि मग जमीन पड राहते. दुबार पीक करण्यासाठी आपण पैसे देतो. आंब्याच्यामध्ये जमीन असते, काजूच्यामध्ये जमीन असते, त्याच्यामध्ये आंतरपीक घ्यायला पैसे देतो, मसाल्याची पिकं घ्यायला पैसे देतो. शेवटी कोकण ही सुवर्णभूमी आहे. कोकणची माणसं जशी गोड आहे तसंच या भूमीने सोन्याची भूमी आहे ही, आणि ती सोन्याची भूमी खऱ्या अर्थाने आपल्याला सुवर्णभूमी करायची आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी केंद्रामध्ये सत्ता लागते, त्याच्यामध्ये राज्यामध्ये सत्ता लागते आणि ती देणं हे तुमचं काम आहे. तुम्ही राणेसाहेबांना निवडून द्या, मी तुम्हाला खात्री देतो सहा महिन्यामध्ये, अजून सहा महिने तर आमच्या इलेक्शनला आहे, सहा महिन्यामध्ये या संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट शंभर टक्के तुम्हाला करून दाखवेन, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. पण तुम्हाला सुद्धा एकी केली पाहिजे. गामी जसं आमच्या पातळीवर वाद मिटवले, गावाच्या पातळीवर सुद्धा वाद मिटवायला लागतील. जे गावाच्या हिताचं आहे ते घडलंच पाहिजे, ही भूमिका तुम्हाला याच्यापुढे घ्यायला लागेल. महिला केवळ घरामध्ये बसणार नाही, तर त्या घरोघर काम कसं त्यांना पोचवता येईल आणि त्याच्यामधून त्यांना कसं समृद्ध करणार आहे, हा निर्णय आपल्याला घेतला पाहिजे. आपल्या मुलांना आपल्या गावाच्या जवळ नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ते माझं स्वप्न आहे, ते राणे साहेबांचं स्वप्न आहे, ते आमच्या मनीष दळवीजींचं स्वप्न आहे, तेच गौंडळकरांचं स्वप्न आहे, ते याच्यातल्या प्रत्येकाचं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न आपल्याला साकार करून दाखवायचं आहे. आणि ते साकार करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी कमळ निशाणीला मतदान केलं पाहिजे. राणे साहेब हे कोकणचे सुपुत्र आहे, कोकणचे भाग्यविधाते आहे, त्यांना तुम्ही मतदान केलं पाहिजे आणि प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे. करणार ना सगळे? शंभर टक्के. मी मनापासून तुम्हाला आवाहन करतो की पुढचे चार दिवस हे आम्हाला द्या आणि या चार दिवसामध्ये खूप प्रचार हा आपण राणे साहेबांचा करा आणि राणे साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असं मनापासून आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.